नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सत्यनारायण चौरे, सर्वोदय अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण हा जो काही आपला विषय आहे पुरवठा निरीक्षक भरती दोन हजार चोवीस, या पुरवठा निरीक्षक भरतीची ऍड आली आणि याच्यामध्ये जो असणारा काही syllabus आहे तो चार घटकांमध्ये, अर्थात जीएस एक भाग आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळे घटक आहेत. दुसरा आपल्याकडे मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता असे आपल्याकडे जे काही चार घटकामध्ये हा syllabus डिवाइड करण्यात आलेला आहे. याच्यातला मराठी व्याकरण हा जो काही भाग आहे याचा अभ्यास कसा केला पाहिजे, syllabus काय आहे आणि या अर्थाचे काही प्रश्न आपण या सेशनमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर जर आवडलं तर लाईक करायला विसरू नका. ठीक आहे, तर आपण चालू करूयात. आपला जो काही भाग पाहायचा याच्यामध्ये तुम्हाला तर माहिती आहेच की याच्यामध्ये काही आपल्याला पाहिजे ते इम्पॉर्टंट टॉपिक्स, कारण आपण जे पाहिलं असं की जी पुरवठा निरीक्षकची जाहिरात आहे याच्यामध्ये I B P S he company कोण कंडक्ट करणार आहे, I B P S, आणि ह्या I B P S परीक्षेचा पॅटर्न जो काय आहे त्या पॅटर्ननुसार आपण एक घेणार आहोत आणि ते पॅटर्न म्हणजे काय किंवा त्यासाठी काय केलं पाहिजे हे आपण इथं पाहणार आहोत. सर्वात महत्वाचा पाहायचा घटक असा की आपण इथं याच्यामध्ये मराठी व्याकरण हा विषय पंचवीस प्रश्नांचे वेटेज आहे आणि पंचवीस प्रश्नामध्ये याला तुम्हाला पंचवीस पैकी पंचवीस प्रश्न येऊ शकतात, म्हणजे येतातच प्लॅन करून जर अभ्यास केला आपण तर. आणि तेच आपण इथं आज पाहणार आहोत की अभ्यास कसा केला पाहिजे, प्रश्न कशा स्वरूपाचे येतात तेही इथं आपण पाहणार आहोत. लक्षात घ्या, आपला इथे कॉन्टॅक्ट नंबर आहे शहाण्णव झिरो चार सत्तावन्न अठ्ठावीस झिरो चार, याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून इतर गोष्टी काही तुमच्या प्रॉब्लेम असेल तर विचारू शकता, किंवा ही आपलं गुगल प्ले स्टोअरला सर्वोदय अकॅडमीच्या नावानं ऍप आहे, तिथं जाऊन तेही डाउनलोड करून घेऊ शकता. सर्वोदयचं टेलिग्राम चॅनल आहे, तिथेही तुम्ही जॉईन होऊ शकता. ठीक आहे, तर आपण स्टार्ट करूयात आपल्या या पहिली गोष्ट आपला अभ्यासक्रम पाहायचा आहे. आपण जसं मी तुम्हाला सांगितलं की एकूण पन्नास मार्क, दोनशे मार्कांचा आणि शंभर प्रश्नांचा हा पेपर असणार आहे आणि याच्यामध्ये प्रत्येक प्रश्नाला दोन मार्क्स असणार आहेत. म्हणजे आपला मराठीचा जो काही भाग आहे तो विचारला जाणार तो पन्नास मार्कांना. ठीक आहे, मग या पन्नास मार्कांना विचार जाण्यासाठी हा आपण संपूर्ण मराठीचा आधी अभ्यासक्रम इथं पाहत आहोत. याच्यामध्ये वर्णमालेपासून सुरुवात होते आणि शेवट आपला कुठे होतो रे, या शब्दसंग्रहापर्यंत. ठीक आहे, आता इथे आपण याचं विभाजन चार पाच प्रकारामध्ये करू शकतो. पहिला वर्णविचार, वर्णविचारमध्ये वर्णमाला, जोडाक्षर लेखन, संधी, संधीचे प्रकार, आकार विल्यक्रम हा भाग येतो. त्यानंतर दुसरा प्रकार जो पडतो तो शब्दांच्या जाती, शब्द आपले शब्द विचार, त्यामध्ये शब्दांच्या जाती असतील, शब्दसिद्धी, शब्दशक्ती हे प्रकार येतात. त्याच्यानंतर आपला तिसरा एक प्रकार पडतो तो वाक्यविचारमध्ये, आणि वाक्यविचारच्या नंतर चौथा प्रकार पडतो तो आपला संकीर्ण भाग, ज्याच्यामध्ये अलंकार विचारला जातात, रस असतात किंवा आपण जे आपले विरामचिन्हांचा वापर कसा केला पाहिजे हा भाग याच्यामध्ये येतो. त्यानंतर आपल्याला पाहायचा पॅसेज, म्हणजे आपण काय म्हणतो त्याला पॅसेज जो आपला येतो उतारा, तो उतारा पाहायचा आपला. उतार्यावरही प्रश्न असतात, पंचवीस पैकी पाच प्रश्न उतार्यावर विचारले जातात. त्यानंतर पुढचा भाग आपल्याकडे शब्दसंग्रह, त्याच्यामध्ये समानार्थी, विरुद्धार्थी, अलंकारिक शब्द, वाक्प्रचार, म्हणी आणि शुद्ध अशुद्ध शब्द हे भाग असेल. आता याच्यामध्ये I B P S कशाला वेटेज जास्त देते आपण पाहिलंय पूर्वी. आता जिल्हा परिषद परीक्षा ही I B P S conduct केल्यात, काही टीसीएस ने केलेल्या आहेत, दुसऱ्या इतर परीक्षा. याच्यामध्ये लक्षात ठेवायचे मित्रांनो, सर्वात महत्वाचा घटक हा आहे. आपल्याला पंचवीस पैकी पंचवीस पैकी इथे आपला किती आठ ते दहा प्रश्न इथे विचारले जातात या शब्दसंग्रहावर. ठीक आहे. याच्यानंतर अलंकार, रस, वाक्यांचे प्रकार, शब्दशक्ती, विरामचिन्ह याच्यावर एक दोन ते तीन प्रश्न विचारले जाऊ शकतात, तीन चारही विचारले जातील. ठीक आहे. त्यानंतर आपल्या शब्दांची जाती आहेत. शब्द जातीमध्ये इथून चालू झाल्या शब्द विचार तो इथपर्यंत येऊन थांबला. ठीक आहे. याच्यावर प्रश्न येतील आपल्याला एक चार ते पाच पाच प्रश्न पॅसेजचे असणार आहेत. ठीक आहे. म्हणजे आणि हा जो काही पहिला भाग आहे याच्यात दोन ते तीन प्रश्न याच्या विना अपेक्षित आहे. पण जर कधी कधी ही I B P S काय करत असते, I B P S ची कंपनी प्रश्न विचारताना इथं जास्त वेळ देते आणि याच्यामधला ही एका दुसरा घटक जास्त पकडते. म्हणजे काय, प्रयोग, समास किंवा या नाम क्रियापद यापैकी एखादा घटक त्याच्यावर जास्त भर दिला जातो. म्हणजे या प्रयोगावर, समासावर तीन तीन चार चार प्रश्न विचारले जाऊ शकतात. ठीक आहे. तर आपण याच्यामध्ये काय करणार आहोत, तर हा प्रत्येक घटक म्हणजे हे तुमच्या समोर संपूर्ण मराठीचा syllabus आहे, तो प्रत्येक घटक आपण इथं अभ्यासणार आहोत इत्यंभूत प्रकारे. ठीक आहे. आणि याच्यामध्ये हा जो काही भाग आहे याच्यात जे आपण पाहिलं की बाबा इथं प्रश्न कुठे येऊ शकतात, कसे येऊ शकतात, तर आपण हे भाग इत्यंभूत इत्यंभूत डिटेल्स मध्ये शिकणार आहोत. एक उदाहरण मी तुमच्या समोर घेतोय. हा प्रश्न आहे, परीक्षेला आलेले प्रश्न आहेत. हे प्रश्न आहे, परीक्षेला प्रश्न कसा विचारला जातो बघा, लक्षात घ्या. एक प्रश्न आहे हा, कर्त्याची किंवा कर्माची क्रियापदाशी जी जुळणी असते, ठेवण असते किंवा रचना असते, तिला काय म्हणतात, असा प्रश्न आहे. ठीक आहे. कर्त्याची किंवा कर्माची क्रियापदाशी जी रचना, जुळणी, ठेवण असते तिला काय म्हणतात? पहिलं उदाहरण इथं दिलेलं आहे, ऑप्शन की विभक्ती म्हणतात, दुसरं दिले धातुसाधित म्हणतात, तिसरं आहे आख्यात म्हणतात आणि चौथा आहे प्रयोग म्हणतात. ठीक आहे. एक पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न आहे मुंबईस, त्याच पेपरमधला पंधरा नंतर सोळावा प्रश्न आहे, मुंबईस जाताना खंडाळ्याजवळ उजाडले. ठीक आहे. वाक्य कोणत्या प्रयोगाचे लक्षण आहे? ठीक आहे. मिश्र संकर प्रयोग, प्रयोगावर हा प्रश्न आहे. भावकर्तरी प्रयोग, कर्म भाव संकर प्रयोग आणि कर्मणी प्रयोग ही प्रश्न आहे असा. मग तुम्हाला यातला इत्यंभूत भाग शिकणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला हे असे प्रश्न आले की बघता क्षणी ओळखता आले पाहिजेत. ठीक आहे. मग आपण हे पाहत असताना इकडे इथे आपण हा आपला आपल्या नोट्सचा भाग आहे हा, याच्यामधले इकडे बघा आपण काय म्हणतो, वाक्यातील कर्त्याला किंवा कर्माला प्राधान्य दिल्यामुळे क्रियापदाचे रूप बदलत असते. वाक्यातील या प्रकारच्या कर्ता, कर्म, क्रियापद लक्षात घ्या यांच्या परस्पर संबंधाला प्रयोग असे म्हणतात. मग आपल्या या प्रश्नाचं उत्तर काय असलं पाहिजे? कर्ता, कर्म, क्रियापद यांचा संबंध. पुढचं पाहू आपण अजून. इथे या, इथे लक्षात द्या, प्रयोग याचा अर्थ रचना, जुळणी असा होतो. ठीक आहे, काय होतो? कर्त्याची किंवा कर्माची क्रियापदाशी अशा प्रकारची जुळणी, ठेवण, रचना असे तिला काय रचना, जुळणी, ठेवण असते तिलाच व्याकरणात प्रयोग असे म्हणतात. आता आपलं हे खालचं स्टेटमेंट घ्यायचं, इथून हे पूर्ण भाग नाही घ्यायचा, हे खालचं घ्यायचं. कर्त्याची किंवा कर्माची क्रियापदाशी अशा प्रकारची जुळणी, ठेवण, रचना असते तिलाच काय म्हणतात तर प्रयोग म्हणतात. आणि जे अशा जशास तसं विचारलंय, कर्त्याची किंवा कर्माची क्रियापदाशी अशी जी जुळणी, ठेवण किंवा रचना असते तिलाच काय म्हणतात तर प्रयोग म्हणतात. लक्षात ठेवा, तिला या कायच्या जागा फक्त प्रयोग हा शब्द टाकायचा आहे. सेम कॉपी आपण, सेम कॉपी. आणि ही आपली एक वर्षापूर्वीची काढलेली नोट्स आहे, ठीक आहे, की आताच नाही आप मग ही जशास तसे वाक्य येतात कारण आपण त्या पद्धतीनं शिकवणार आहोत. आलं लक्षामध्ये. मग हे एक उदाहरण दिले मी तुम्हाला. दुसरी गोष्ट लक्षात घ्या, इथे हे दोन प्रश्न दोन्ही प्रयोगावरचे आहेत. याचं उत्तर प्रयोग आहे आणि खालचा पण प्रयोगाचं उदाहरण आहे. आता इकडे पहा, इथे पुढे या, संकर प्रयोग. संकर प्रयोग अर्थात याच्यामध्ये एक बाब अशी की आपण इथं प्रयोग पाहत असतो. आता आपण काय म्हटलं, कर्ता, कर्म, क्रियापद यांचा परस्पर संबंधाला काय म्हणतो आपण? प्रयोग म्हणतो. मग याच्यामध्ये आपल्या ग्रामरमध्ये किंवा वाक्यामध्ये ठीक आहे, वाक्यरचना याच्यामध्ये तीन प्रथम उपस्थित घटक असतात, कर्ता, कर्म आणि क्रियापद. कर्त्याचं काम करणारा शब्द हा नाम किंवा सर्वनाम असतो, कर्माचं कार्य करणारा शब्द नाम किंवा सर्वनाम असतो आणि क्रियापदाचं कार्य करणारा शब्द क्रियापदच असतो. शब्दांच्या आठ जातीपैकी या तीन शब्द जाती. ठीक आहे, मग या प्रयोगाचे प्रकार पडतात. एक, वाक्यात कर्ता आहे मग कर्तरी प्रयोग पडतो. ठीक आहे, वाक्यात कर्म आहे कर्मणी प्रयोग पडतो. आणि वाक्यात कर्ता आहे कर्म आहे पण कर्त्याचं काही चालत नसेल, कर्माचं काही चालत नसेल, क्रियापद स्वतंत्र असेल, ओके, क्रियापद स्वतंत्र असेल किंवा तृतीय पुरुषी नपुसकलिंगी असून एक वचनी असेल त्यावेळेस प्रयोग होतो भावे. ठीक आहे, भावे. मग कर्ता कर्म, कर्त्यानुसार कर्तरी प्रयोग होतो, कर्मानुसार कर्मणी प्रयोग होतो आणि दोघांनुसार काही इफेक्ट होत नसेल क्रियापदावर तर त्याचा होतो काय भावे प्रयोग. आलं लक्षामध्ये. मग या भावे प्रयोगाला, या भावे प्रयोग झाला, हे तीन प्रकार झाल्याच्या नंतर या प्रयोगामध्ये काही भाग असा असतो, लक्षात घ्या, काही भाग असा असतो की कर्तरी कर्मणी या दोघांचं एकत्रित मिश्रण असतं. काही ठिकाणी असं होतं कर्माचं आणि भाव भावे प्रयोग या दोघांचं काहीतरी मिश्रण असतं. आणि काही भाग असा असतो की कर्ता आणि भाव या दोघांचं मिश्रण असतं. यांना प्रयोगात संकर प्रयोग म्हटलं जातं. आणि मुलांना, अगदी सगळ्याच मुलांना सगळ्यात अवघड जाणारा भाग संकर प्रयोग. ठीक आहे, संकर प्रयोग, आणि तेच मी तुम्हाला इथं उदाहरण घेऊन दाखवणार आहे. आता लक्षात घ्या, इकडे आपण इथं आलो संकर प्रयोग. एकाच वाक्यात दोन प्रयोगाचे मिश्रण झालेले आढळते त्याला संकर प्रयोग म्हणतात. संकर म्हणजे मिश्रण. ठीक आहे, मग इथे बघा, आता मी सांगतो कर्तृ आणि कर्म संकर प्रयोग याचा अर्थ काय असतो. या वाक्यामध्ये कर्ता आणि कर्म दोघांचाही संबंध असणार आहे, पण भावे प्रयोगाचा काहीही संबंध नसेल. ठीक आहे, आता बघा इथे सांगतो मी कर्त्याचा आणि कर्माचा संबंध कसा आहे. तू मला पुस्तक the less. ठीक आहे, आपण काय म्हटलं, तू मला पुस्तक the less हा शब्द प्रयोग केला इथं. आता लक्षात घ्या, देणारा कोण, मी आहे. ठीक आहे, आता यात हे सर्वनाम आहे, या जागेवर नाम घेऊन पहा की हे याला प्रत्यय आहे की नाही. कसं करणार, रमेश आपण घेऊया, तुझ्या जागेवर काय करू, रमेशने, रमेश मला पुस्तक the less, मला पुस्तक the less. आता मला एक सांगा मित्रांनो, the less, Ramesh मला पुस्तक the less, पुस्तक. आता हे अर्थ होत नाही. ओके, वाक्याचा बघा विशिष्ट क्रमाने आलेल्या शब्दांना जर काही अर्थ प्राप्त होत असेल तर त्याला वाक्य म्हणतात. हे वाक्य होतंय का? होतंय, पण त्याला एक कमी आहे. रमेशने हा प्रत्यय जोडा लागली तर रमेशने मला पुस्तक दिले. ठीक आहे, आता लक्षात घ्यायचं इथे दोघांनाही प्रत्यय, या तू मध्ये जर नाम नाम घेतलं त्याला प्रत्यय लागतो. देण्याची क्रिया कोणा झाली, माझ्यावर झाली इथे. ठीक आहे, प्रत्यय पुस्तक दिले. आता लक्षात घ्यायचं अजून एक भाग असा की हे जे नाम आहे ना कर्ता, ह्या कर्त्याला प्रत्यय आहे, पण कर्त्याला प्रत्यय आहे म्हणून दिले स आणि दिले त. आता ह्या हे जे क्रियापद आहे हे कर्मानुसार बदलतंय. सगळ्यात सांगतो मी, हे कर्म, हे कर्म आहे, हे कर्म आहे, हे कर्म आहे, ठीक आहे, हे कर्म आहे. पण प्रश्न काय होतो की कर्मानुसार हा प्रकार बदलतो. कोणता प्रकार बदलतो? हे पहिले शब्द मी जे डार्क मध्ये ब्लॅक मध्ये दिले ते शब्द बदलतात. आलं लक्षात? तू मला पुस्तक the less आणि तू मला वही दिलीस, दिले दिली, इथं वही घ्या दिली होते, ठीक आहे, आणि पुस्तक घ्या दिले होते, म्हणजे ह्या कर्मानुसार क्रियापद स्वरूप बदलते, याचा अर्थ कर्मणी प्रयोगाचा अंश आहे. दुसरा भाग पहा, हे तू आहे ना, हे एक वचनी जर ना, नाम असेल म्हणजे कर्ता जो एक वचनी असेल तर क्रियापदाला पुढे स लागतंय, आणि इथं जर अनेक वचनी कर्ता घेतला तर पुढे क्रियापदाला त लागतंय. असे असंख्य उदाहरण घेऊन पाहिजे.
मग कर्त्यानुसार पुढे त लागतं की स लागतं हा बदल होतो क्रियापदाच्या रूपात, आणि कर्मानुसार हे क्रियापद हे मूळ क्रियापद बदलत राहतं. मग याच्यात कर्ता आणि कर्म दोघांची छटा आहे, म्हणून ह्याला म्हणायचं कर्तृ कर्म संकर प्रयोग एक. ठीक आहे, हा झाला. दुसरा कर्म आणि भाव. आता इथे कर्त्याचा काही संबंध नसेल, कर्म आणि भाव दोन प्रयोगाचा इथं अंश असेल. एक, वडिलांनी मुलाला शाळेत घातला, ठीक आहे. आईने मुलीला निजविली, ठीक आहे. मी त्याला मुंबईत धाडले. आता लक्षात घ्या, एक, वडिलांनी करता धाडणारा घातणारा कोण? वडील, प्रत्यय. घालण्याची क्रिया मुलावर झाली, प्रत्यय. शाळेत हे क्रियाविशेषण अव्यय, नाम आहे क्रियाविशेषण अव्ययचं काम करते, स्थलवाच्य क्रियाविशेषण अव्यय, ठीक आहे. सप्तमीचा प्रत्यय, घातला हे क्रियापद आहे. आता वडिलांनी मुलाला शाळेत घातला, मला सांगा कर्त्याला प्रत्यय कर्माला प्रत्यय म्हणजे असतो तो भावे प्रयोग, ठीक आहे. म्हणजे भावे प्रयोग आहे याच्यामध्ये आहे. पण हे कर्म बदलून पहा, थोडस कर्म बदलून पहा. काय, वडिलांनी मुलीला शाळेत घातली आणि मुलाला शाळेत घातला, मुलीला शाळेत घातली, मुलाला शाळेत घातला, म्हणजे तिथं कर्माला प्रत्यय असून सुद्धा कर्मानुसार क्रियापद स्वरूप बदलतंय, आणि कर्ता कर्म दोघांनाही प्रत्यय आहे याचा अर्थ भावे प्रयोगाचा अंश आहे, आणि क्रियापदानुसार अं, कर्मानुसार क्रियापद बदलतंय याचा अर्थ काय रे, हा कर्माचा अंश आहे. मग याला कर्म भाव संकर प्रयोग म्हणायचं. सेम खाली पहा, आईने मुलीला निजवली, ओके, आईने मुलाला निजवले, ठीक आहे. मुलाला मुलीला मुलीला म्हणलं की क्रियापद स्वरूप बदलतं, काना मात्रा वेलांटी काय असेल ते, थोडा का होईना बदल होतो ना, बदल, ठीक आहे. मी त्याला मुंबईस धाडले, ठीक आहे, मी त्याला मुंबईस धाडले. हे जे उदाहरण आहेत ना, ही कशी आहेत, कर्मभाव. आता इथे धाडणारा कोण, मी असेल, आई असेल किंवा वडील असतील, यांना इथं महत्व नाही. आलं लक्षामध्ये, महत्व नाही. मग कसं ओळखणार, कर्त्याला प्रत्यय कर्माला प्रत्यय म्हणून भावे प्रयोग, आणि कर्माला प्रत्यय असून सुद्धा एक क्रियापद स्वरूप बदलतंय म्हणून कर्माचाही अंश आहे. मग याला म्हणायचं कर्म भाव संकर प्रयोग. दुसरं एक लक्षात घ्या, पुढचा एक भाग सांगतो मी तुम्हाला. तिसरा प्रकार आहे कर्तृभाव संकर प्रयोग. आता काय म्हटलं मी, कर्ता असेल तर कर्त्यानुसार, कर्म असेल तर कर्मानुसार, आणि दोघाही नसेल तर भाव, ठीक आहे. पण मिश्र संकर प्रयोगात दोघांचं एक मिश्रण होतं, या दोघांचं एक होतं आणि या दोघांचं एक होतं, म्हणजे तीन प्रकार पडू शकतात, ठीक आहे. आता आपण कर कर्तृ कर्म पाहिला, कर्म भाव पाहिला, आता आपला कर्तृभाव असा पाहायचा आहे, कर्तृभाव संकर. तू घरी जायचे होतेस, आता लक्षात घ्या, करताय हा, ठीक आहे. रामाने घरी जायचे होते, तू घरी जायचे होतेस, ठीक आहे. कर्ता बदलला की क्रियापदचं रूप बदलते, आणि इथं कर्ता बदलला क्रियापदचं रूप बदलतंय. आणि दुसरी गोष्ट, याच्यामध्ये जे कर्म असणार आहे त्या कर्माला प्रत्यय. मला सांगा, वरचं वाक्य, तू घरी जायचे होतेस, तुम्ही घरी जायचे होते.
कर्त्यानुसार क्रियापदाचं रूप काय होतंय? थोडं बदलतंय, चेंजेस होतंय. आणि यात कर्मच नाही. बरं, यात कर्म आहे, तू गाईला घालिलेस. आता इथं गाई घालवण्याची क्रिया गाईवर होणार आहे. रमेशने गाईला घालले, ठीक आहे, नाम घेतलं आपण. तू गाईला घाललेस, तुम्ही गाईला घाललेत. इथं पुढे त लावायचा का स लावायचा हे ठरतं या क्रियापदाच्या रूपानुसार, कर्त्यानुसार. आणि हे जे कर्म आहे ना, कर्म, ह्या कर्माला प्रत्यय कर्माचा काय संबंध? गाईला घालवा किंवा म्हशीला घालवा किंवा हल्याला घालवा, काही घेणं नाही. म्हणजे पुलिंगी असो किंवा स्त्रीलिंगी असो, नर असो किंवा मादे असो, या कर्माचा क्रियापदावर काहीच परिणाम होत नाही. मग हे भावप्रयोगाचं उदाहरण कसं आहे? होते, घालविले, वाचविले, शिकविले, तृतीय पुरुष ही नपुसकलिंगी असून एकवचनी असणार हे क्रियापद आहे सगळे, म्हणून हे भावेची छटा आहे. आणि कर्त्यानुसार पुढे बदल होतो, ह्या हा पुढचा बदल, म्हणून हे काय कर्त्याची छटा आहे. मग कर्तृभाव संकर प्रयोग म्हणायचं. आपण आता इकडे या, मी जे तुम्हाला सांगितलं होतं उदाहरण, हा भाग पाहायचा आपण, हा भाग पाहिला, ठीक आहे, आपण हाही पाहिला, ठीक आहे, आणि आपण हाही पाहिला. आता आपण यायचं इकडे, कुठे यायचं? इथे या. खालचा प्रश्न होता, मुंबईला जाताना खंडाळाजवळ उजाडले. ठीक आहे, मुंबईला जाताना खंडाळाजवळ उजाडले. आता आपण कर्मभावामध्ये हा प्रकार पाहिला का रे? नाही पाहिला. का नाही पाहिला? मुंबईत जाताना खंडाळाजवळ उजाडले. आता याच्यामध्ये एक पाहिजे क्रियापदे उजाडले, याला उजाडणारा कोण? प्रश्न विचारा. वाक्यात कर्ता निघतच नाही. सूर्य, कर्ता सूर्य येत, उजाडणारा कोण आहे? नाही येत. ठीक आहे, मग हे क्रियापदाचं उत्तर कर्तेच निघते का? नाही. बर, कात्र सहलला जाताना कात्रजवळ उजाडले, सेम तेच उदाहरण आहे, यांनी थोडा बदल करून दिला. दुसरं, आज लवकरच सांजावले, सांजवणारा कोण? आज सतत गडगडते, गडगडणारे कोण? कर्ता स्पष्टपणे नसतो, वाक्यात कर्ता स्पष्टपणे नसतो. ठीक आहे, मग कर्तरी प्रयोग होणार आहे का? नाही होणार. बर, वाक्यात कर्म आहे का रे? उजाडणारे कोण? उजाडण्याची क्रिया कशी झाली? कर्म बी नाहीये. लक्षात घ्यायचा, कर्मणी प्रयोग ह्याचा केव्हा कधीच होऊ शकत नाही, मिश्र संकर प्रयोग ह्याचा केव्हाच होऊ शकत नाही. आता राहिला कर्मभावामध्ये आपण हे उदाहरण पाहिलं का असलं? नाही. मग लक्षात ठेवायचं, इथे एक उदाहरण आहे भावकर्तरी प्रयोग. आता याचा प्रकार असा असतो भावकर्तरीचा, आपण जे तीन प्रकार पाहिले, कर्तरी, कर्मणी, भावे, ह्या भावे प्रयोगात काही प्रकार पडतात. शक्यार्थ भावे प्रयोग, ठीक आहे, अकर्मक भावे, ठीक आहे, पुढे काय पडतो? सकर्मक भावे आहेत. भावकर्तृक भावे, त्यालाच अकर्तृक भावे असंही म्हणतात. आता अकर्तृक भावे इथं आपण ज्या उदाहरणामध्ये पाहिलं मित्रांनो, इथे लक्षात घ्यायचं, ह्या वाक्यात जे क्रियापद नाही उजाडले याच्यात कर्ता स्पष्टपणे नाही, मग ह्या एकूण वाक्यातून व्यक्त होणारा जो आशय किंवा भाव आहे ना, भाव व्यक्त होणारा भाव, ह्या भावालाच कर्ता गृहीत धरलं जातं. म्हणून या अशा उजाडले, सांजावले, मळमळते, गडगडते असे जे वाक्य असतात या क्रियापदाला म्हणायचं भावकर्तृक क्रियापद आणि या वाक्याला प्रयोगाला म्हणायचं भावकर्तृक भावे प्रयोग किंवा अकर्तृक भावे प्रयोग. काय म्हणायचं? भावकर्तृक भावे प्रयोग किंवा अकर्तृक भावे प्रयोग किंवा भावकर्तरी. तेच भावकर्तृक म्हणजेच भावेकर्तरी, भावकर्तरी. ठीक आहे. मग दोन उदाहरण आपल्या इथे विचारली, ही प्रयोगावर लागून होती आणि अशा प्रकारचे उदाहरणे विचारले जाऊ शकतात. हे आपल्याला शिकायचंय आणि त्यासाठी आपण इथं हे प्रत्येक घटक डिटेल्स मध्ये शिकवणार आहोत. बघा पुढच्या वेळेस काय विचारलं जाईल, आता इथं विचारलं खालची जसे आज तशी, पुढे विचारतील प्रयोग म्हणजे काय. ठीक आहे, प्र अधिक यूज, यूज म्हणजे योग, यावरून तयार झालेला शब्द आहे. ठीक आहे, पुढं अजून एक सांगतो मी, याच्यावर एक प्रश्न विचारला होता, कर्ता कर्म क्रियापद यांच्या डॅश डॅश परस्पर डॅश डॅशला प्रयोग असे म्हणतात. एक संबंधाला हा शब्द गाळलेला होता आणि एकदा प्रश्न इथं आलेला आहे MPSC परीक्षांना, कर्ता कर्म क्रियापद यांच्या परस्पर संबंधाला डॅश डॅश असे म्हणतात. सेम. आणि आता पण तोच सेम प्रश्न विचारलाय, पण प्रश्न कसा विचारलाय त्यांनी, खाली वाक्यामध्ये विचारलाय. बघा काय म्हणतात असं विचारलंय, डॅश डॅश म्हणतात, याऐवजी काय म्हणतात तर प्रयोग म्हणतात. लक्षात ठेवायचं. आख्यात म्हणजे प्रत्यय असतात, आख्यात प्रत्यय म्हणजे क्रिया, मूळ धातूला आख्यात प्रत्यय लागला की क्रियापद बनतं. धातू साहित्य म्हणजे काय, तर मूळ धातूला कृत प्रत्यय लागला की त्याचं धातू साधित बनतं. हे धातू साधित वाक्यामध्ये नाम, विशेषण किंवा क्रियाविशेषणाचं काम करत असतं, लक्षात ठेवायचं. हे झालं नाम, मला त्याचे वागणे आवडत नाही. ओके, ती मुले छान वागतात पण याचे मला वागणे आवडत नाही. वागणे आवडणार न आवडणारे काय, वागणे, हे झालं नाम, धातुसाहित नाम. ठीक आहे, आपण काय म्हणतो, वाहतात नद्या, पावसाळ्यात नद्या तुडुंब भरून वाहतात, हे झालं क्रियापद. पण मी असं म्हणतो याला, ओके, वाहती नदी हात धुवून घ्या, असं आपलं काही म्हण आहे, वाहती नदी. ठीक आहे, मग हे वाहती हे धातुसाहित झालं. धातुसाहित वाक्यात काय काम करलं, नदीबद्दल विशेष माहिती देतंय, वाहती का कोरडी आहे. मग हे झालं वाहती नदी, याचा अर्थ काय, हे झालं विशेषण. आणि नद्या तुडुंब भरून वाहताना छान चांगल्या वाटतात वाहताना. ठीक आहे, याला म्हणायचं धातुसाहित. हे धातुसाहित्य आहे, हे हे काम काय करते, क्रियाविशेषण अव्ययाचं. हे धातुसाहित्य आहे, हे काय काम करतंय, हे विशेषणाचं काम करतंय. आणि हे धातुसाहित्य हे काय काम करतंय, नामाचं काम करतंय. म्हणजे धातुसाहित्य तीन प्रकारचं कार्य करू शकतं. या धातुसाहित्यालाच काय म्हणतात, कृदंत, कृत प्रत्यय अंती असणारे कृदंत. आणि विभक्ती म्हणजे काय असतं, तर जे प्रत्यय लागतात ना, आई घरात आहे, घरात त हा प्रत्यय विभक्तीचा. ठीक आहे, मग हे जे आहेत ह्या टाईपचे प्रश्न असतात. ठीक आहे, हे अशा टाईपचे प्रश्न असतात. हे syllabus आहे, याच्यावर कुठेही प्रश्न विचारला जाऊ शकतो. हे प्रश्न अशा सर्व स्वरूपाचे असू शकतात. त्याचं आपण एकदम सविस्तर इत्यंभूत हा भाग कसा कव्हर करणार आहोत आणि ते कुठे, तर ही जी आपली काही पुरवठा निरीक्षकची बॅच आहे SARVODAYA ACADEMY घेऊन आलेले बॅच कालावधी असणार आहे किती, पंचेचाळीस दिवस. आणि या पंचेचाळीस दिवसामध्ये इत्यंभूत प्रत्येक घटकाचा प्रत्येक topic शिकवला जाणार आहे. ठीक आहे, आणि या बॅचची स्टार्टिंग किंवा सुरुवात कधी होते तर तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस, म्हणजे येणारी तेवीस तारीख, तोपर्यंत आपले युट्यूबला सेशन असतील. मग याच्यावरून तुम्हाला जर बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही याच्यावर शहाण्णव झिरो चार सत्तावन्न अठ्ठावीस झिरो चार या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा. आणि इथं जे आपली काय फॅकल्टी असणार आहे ह्या रुचिता सूर्य मॅडम आहेत, माहित असेल युट्यूबला त्यांचं आहेच. हे nagesh shinde sir आहेत, माहित आहे. हे आबूज पाटील सर आहेत, एकदम फेमस आणि सगळे फॅकल्टी कशी आहे, अनुभवी आहे. हे विपुल वाघमारे सर आहेत, हे भैरव सर आहेत, हे आपले प्रवीण सर आहेत आणि इथे स्वतः मीच आहे हा कॉर्नर मधला ए जॅकेट. ठीक आहे, तर ही फॅकल्टी आपली आणि सगळे अनुभवी फॅकल्टी, सगळं बॅच आपली सर्व जी काय असणार आहे ती अगदी व्यवस्थित परिपूर्ण अभ्यासक्रम पूर्ण करूनच आपण हे संपवणार आहोत. म्हणजे तुम्हाला इथं सक्सेस होण्याची गॅरंटी देऊनच आपण इथं थांबणार आहोत, तोपर्यंत नाही. ठीक आहे, तर हा जो आहे आपण प्रूफसह इथं सांगून दिलं की काय प्रश्न आहे, तो कसा आहे, तुम्ही शिकलं कसं पाहिजे. ठीक आहे, तर बाकी लेक्चर कसं वाटलं हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुमच्या काही डिमांड्स असतील तर त्या इथं या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि संपर्क करा, तुम्हाला त्याचं उत्तर नक्कीच मिळेल. ठीक आहे, तर आपण या सेशनमध्ये इथेच थांबूयात. आपण भेटूया पुढच्या सेशनमध्ये आपल्या नवीन घटकासह. ठीक आहे, चलो.